लोकतंत्र सेनानी संघ सांगलीच्या वतीने मराठवाडा पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत. आणीबाणीत सत्याग्रह करून तुरुंगवास भोगलेल्या लोकतंत्र सेनानी संघ सांगलीच्या वतीने महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये मदत म्हणून रुपये एक लाखाचा धनादेश लोकतंत्र सेनानी संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ पडसलगीकर यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी प्रांत सचिव प्रदीप ओगले, कार्यकारिणी सदस्य प्रकाश बिर्जे, मोहन कुलकर्णी, प्रकाश मुळगुंद, विनायक नवरे, हेमंत कानिटकर यांच्यासह भाजपचे नेते पृथ्वीराज बाबा पाटील, भाजपा प्रसिद्धी प्रमुख केदार खाडीलकर, उपाध्यक्ष विशाल पवार हे उपस्थित होते.